नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मंडळी, गणेशोत्सवानंतर आपण शारदीय नवरात्रीचा उत्सव पाहिला. आता नवरात्र उत्सवानंतर सर्वांनाच दिवाळीची आतुरता लागली आहे. दिव्यांच्या रोषणाईत साजरा होणारा हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीची वाट अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आतुरतेने पाहत असतात. यंदा दिवाळी केव्हा आहे, वीस की एकवीस ऑक्टोबर, याबाबत अनेकांच्या मनात अनेक शंका आहेत. चला तर मग दिवाळीची नेमकी तारीख काय आहे आणि धनत्रयोदशी ते भाऊबीजपर्यंत सर्व तिथी व मुहूर्त याबद्दल जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फटाक्यांची आतिषबाजी, दिव्यांची रोषणाई, आकाशकंदील, स्वादिष्ट फराळ अशा प्रकारे सुरू होते दिवाळी. हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे दीपावली. या सणाचे महत्त्व म्हणजे पौराणिक कथेनुसार भगवान राम, देवी सीता आणि लक्ष्मण यांच्यासोबत आपला वनवास संपून तब्बल चौदा वर्षांनी अयोध्याला परतले होते. प्रभू श्रीरामांच्या स्वागतासाठी अयोध्या नगरीत दिव्यांची आरास करण्यात आली होती. तसेच दिवाळीत देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. वसुबारसेला गायीची पूजा केली जाते. धनत्रयोदशीला धनधान्याची पूजा केली जाते. पाडवा हा खास नवरा बायकोच्या नात्याला समर्पित असतो, तर भाऊबीजेला बहीण भावाचे औक्षण करून आपले नाते अधिक घट्ट करते. अशी ही सुखसमृद्धी भरभराट घेऊन येणारी दिवाळी आणि नात्यांना जपणारी दिवाळी यंदा केव्हा आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे अठरा ऑक्टोबर, धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी मुख्यतः देवी लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा करण्यात येते. घरात समृद्धी यावी, आर्थिक स्थिती उत्तम राहावी व कुटुंबात धनसंपत्ती कायम राहण्यासाठी या दिवशी देवी लक्ष्मीला धान्याच्या आरासामध्ये पूजतात. तसेच या दिवशी अनेक व्यापारी लोक कुबेर यंत्राची देखील पूजा करतात. घरात नवीन वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून संध्याकाळपर्यंत आहे. दिवाळीचा दुसरा दिवस एकोणीस ऑक्टोबर म्हणजे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीचे धार्मिक महत्त्व अत्यंत आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर राक्षसाचा वध केला होता असे म्हणतात. त्यानंतर श्रीकृष्णांनी आपला विजय साजरा करण्यासाठी सुगंधी तेलाने स्नान केले होते अशी मान्यता आहे. त्यामुळेच या दिवशी सकाळी लवकर उठून सुगंधी उटणे आणि तेल लावून अभ्यंग स्नान करण्याची पद्धत आहे. त्यानंतर देवाची पूजा करून अनेकजण सकाळी फटाके फोडतात, फराळ खातात. काही ठिकाणी दिवाळी पहाटचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येतात.
दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे वीस ऑक्टोबर लक्ष्मीपूजन. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. याच दिवसाला दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या पूजेमध्ये अनेक गोष्टी मांडल्या जातात, जसे की केरसुनी हे या देवी लक्ष्मीचे प्रतीक म्हणून पूजण्याची पद्धत आहे. तसेच ऊस, लाया, बत्ताशे यांचा प्रसाद देखील दाखवला जातो. देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीचे पूजन केले जाते. या दिवशी घरातील मौल्यवान वस्तू, पैसे हे देखील पूजेत मांडून पूजले जातात व माता लक्ष्मीकडे सुख समृद्धी आणि भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. तर लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांपासून ते संध्याकाळी आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे बावीस ऑक्टोबर पाडवा. दिवाळीचा पाडवा हा खास पती पत्नीचा सण असतो. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते, त्यांच्या उदंड आयुष्यासाठी व आपल्या सुखी संसारासाठी प्रार्थना करते. पाडव्याचे विशेष म्हणजे या दिवशी पती आपल्या पत्नीसाठी खास भेटवस्तू आणतो. ही भेटवस्तू प्रत्येक पत्नीसाठी विशेष असते. दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजे तेवीस ऑक्टोबर भाऊबीज. भाऊबीजेला बहीण भावाचे औक्षण करते. बहीण भावाच्या नात्याला अधिक दृढ बनवणारा सण म्हणजे दिवाळीतील भाऊबीज. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर बहीण भावाचे औक्षण करते. त्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. अशा प्रकारे भाऊबीजेच्या दिवशी दिवाळीची सांगता होते. तर मंडळी, अशी ही आपली दिवाळी. पाच दिवसांचा आनंद, भक्ती आणि संस्काराचा सण. धनत्रयोदशीपासून सुरू होऊन भाऊबीजेपर्यंत प्रत्येक दिवस आपल्याला एक वेगळी शिकवण देऊन जातो. धनतेरस आपल्याला आरोग्य व समृद्धीची आठवण करून देतो. नरक चतुर्दशी अंधारावर मात करायला शिकवते. लक्ष्मीपूजन घराघरात सौभाग्य आणि श्रद्धेचा दीप लावते. पाडवा प्रेम आणि स्नेह दृढ करते. तर भाऊबीज भावंडांच्या नात्याचं मोल सांगते. या पाच दिवसात आपण केवळ घरच नव्हे तर आपल्या मनालाही उजळवूया प्रेम, क्षमा आणि आनंदाच्या प्रकाशाने. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान नांदो. देवी लक्ष्मीचा आणि प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहो, हीच दिवाळीच्या या पवित्र क्षणी माझी मनापासून प्रार्थना व आपल्या सर्वांना आणि आपल्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा व हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.